नमस्कार, मी डॉक्टर इंदू जाखड, आयुक्त, महानगरपालिका कल्याण डोंबिवली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला त्यांचा बँक अकाउंटमध्ये दरमहा डीबीटीने 1500 रुपये भेटणार आहे. या योजनेसाठी अर्ज आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करू शकतात आणि या अर्ज भरण्यासाठी 1 जुलै ते 31 ऑगस्ट 2024 पर्यंतची मुदत ठेवलेली आहे. हे अर्ज भरणे सोयीस्कर होईल यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे प्रत्येक वॉर्ड ऑफिस तसेच प्रत्येक अंगणवाडी केंद्र आणि नागरी आरोग्य केंद्र येथे मदत कक्षाची स्थापना केलेली आहे आणि तिकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरण्याची नियोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांना आम्ही या अनुषंगाने सांगू इच्छितो की जे पात्र महिला भगिनी आहेत त्यांनी या ठिकाणी जाऊन आपला फॉर्म तातडीने भरून घ्यावं आणि आवश्यक कागदपत्र त्या ठिकाणी सादर करावे. त्यासोबतच त्या फॉर्मला एक ऑनलाईन ऑथेंटिकेशन लागेल, ज्यासाठी आपल्या नंबरवर एक OTP येईल. तर आपण ज्यांच्याकडे फॉर्म भरणार आहे, ज्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. जसं की अंगणवाडी केंद्रामध्ये आपण अंगणवाडी सेविकांना योजनेदूत म्हणून नेमलेला आहे. नागरी आरोग्य केंद्रमध्ये तिकडचे जे आशा सेविका आहेत त्यांना आपण नेमलेला आहे.